सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
मतदान प्रक्रिया संपन्न झाली, काय वाटतं नेमकी?
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष आम्ही काम करत आहोत आणि त्या हिशोबाने जेव्हा निवडणुकीचा सगळा काळकार सुरू झाला आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मला उमेदवारी मिळाली. सुरुवातीचा काळ थोडा संघर्षाचा होता, आम्हाला दिवस खूप कमी मिळाले, पण जो अप्रतिम प्रतिसाद पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये मला मिळाला, त्याच्या हिशोबाने मला वाटतंय की आम्ही नक्कीच एक पॉझिटिव्ह रिझल्टकडे जात आहोत. मला असं वाटतं की सगळ्या समाजांशी आम्ही संपर्क केला आहे आणि आताचा नाही, हा खूप वर्षांपासूनचा एक स्नेह सगळ्या समाजांशी राहिलेला आहे. त्यामुळे जातीय काय समीकरणं होतील किंवा कसं ते दिसेल हे निवडणुकीच्या सगळ्या निकालामध्ये दिसून येईल. पण मी पूर्ण प्रयत्न केला की मी ज्या संविधानाला मानून काम करणारी कार्यकर्ते, सगळ्या जाती समूहांना एकत्र घेऊन आम्ही काम केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला दिसेल.
एकंदरीत शेवटच्या टप्प्यामध्ये बी टीम म्हणून तुमचा वापर केला जातोय अशी पण चर्चा होती, काय सांगलं?
बी टीम म्हणून मी वारंवार म्हणते की आता ह्या चर्चा जुन्या झाल्या, काहीतरी नवीन नुसका आता सगळ्या विरोधकांनी काढावा. बी टीम असलो असतो तर आम्ही एवढ्या ताकदीने इलेक्शन लढली नसती. हे दोन प्रस्थापित नेते म्हणता येणार नाही, ते कोणाच्या तरी मागून लढत होते. खासदार साहेब लोखंडे साहेब असो, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब असो, ते स्वतः इलेक्शन लढतच नव्हते, ते कोणाच्या तरी खांद्यावर बसून इलेक्शन लढत होते. त्याच्या मुकाबल्यामध्ये आम्ही सगळे तरुण वयाची मुलं आम्ही ज्या पद्धतीने भिडलो आहे, त्यामुळे बी टीम वगैरे आता फार जुनी झाली, त्यांनी धास्ती घेतलेली म्हणून हे आरोप होणं अगदी साहजिक आहे, त्यांना माझी सहानुभूती आहे, पण नवीन काहीतरी त्यांनी विचार करावा. आता
एकंदरीत हार जीत काही असो, येणारा तुमचा संदेश काय असेल जनतेसाठी?
आम्ही जी भूमिका घेऊन ह्या सगळ्या ह्याच्यात उतरलो होतो ती भूमिका ठाम आहे की सगळ्या वंचितांना प्रातिनिधित्व मिळायला पाहिजे, ते कुठल्याही पक्षाकडून मिळायला पाहिजे ही आमचा प्रयत्न होता. पण प्रस्थापित पक्षांनी ते केलेलं नाही आणि हे लोकांना आता कळून चुकलेलं आहे की फक्त वापर करून घेतात आणि त्याच्यात जेव्हा संधी असते, योग्य संधी असते, तेव्हा ती संधी देण्याचं काम खरं तर सगळ्या पक्षांकडून झालं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जी काही त्यांचा एक संघटनात्मक ढाचा आहे तो अधिक चांगला करण्याचा, मला 16 वर्षाचा अनुभव आहे संघटनेमध्ये काम करण्याचा, त्याचा पुरेपूर फायदा आणि उपयोग मी वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या या संघटनात्मक कामासाठी करणार आहे. आणि पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही कसं ताकदीने उतरू शकू, ग्रामपंचायत असो, आमदारकी असो, खासदारकी असो, आमचे कार्यकर्ते ठामपणे त्याच्यामध्ये उतरणार आहेत.
आमदारकीसाठी तुमची काही वेगळी भूमिका असणार आहे?
अजून आता तर लोकसभेचं इलेक्शन काल संपलंय, आता बघूया कसं होतं. कारण प्रामुख्याने जे युवक मंडळी आमच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जोडली गेली ही इतकी मोठी संख्या आणि प्रत्येक गावामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे त्यांचा अतिशय सकारात्मक आहे आणि कुठेतरी दिशा द्यायची गरज आहे युवकांना पण, त्यांच्या सगळ्या एनर्जीजना पण दिशा द्यायची गरज आहे. आणि निश्चित थोडासा अनुभव असल्यामुळे आणि वंचित बहुजन आघाडीचं एकूणच सगळं जे काम आहे ते सर्वसमावेशक आहे, त्यामुळे सगळ्या समाज घटकांना एकत्र पुढे नेत असताना तसं काहीतरी होईल असं वाटतंय.
हे फोडाफोडीचं राजकारण आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे? आणि आज चर्चा होती 200 पार आकडा भाजपा पुढं येऊ शकत नाही, त्यांना कोणाची गरज भासणार आहे असं विरोधकांनी वक्तव्य केलंय, यावर तुमचं काय मत आहे?
निश्चितच ते अबकी बार 400 पारचा जे त्यांचा नारा आहे तर ते अबकी बार तडीपार असं होणार आहे, कारण 200चा आकडा पार करू शकत नाही म्हणूनच ती फोडाफोड झाली. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर जे 2-2.5 वर्षातलं राजकारण झालं ते अतिशय निंदनीय आहे. पक्ष फोडतायत, कुटुंब फोडतायत. जर एवढे तुम्ही मातब्बर आहात, एवढे तुम्ही स्ट्रॉंग आहात तर तुम्ही तुमच्या बळावरती लढा, पण ते काही जमलेलं नाहीये. त्यामुळे हे निश्चित लोकांना पटलेल्या गोष्टी नाहीत. बरं, तुम्ही एवढं करूनही लोकांच्या हिताचं काय बोलताय? आजच्या निवडणुकांमध्ये जर तुम्ही बघितलं, शिर्डीचं उदाहरण घ्या, कुठले विकासाचे मुद्दे घेऊन सगळे उतरले आहेत त्याच्यामध्ये. मी एकटीच आहे की फक्त म्हणतोय की नाही आमचा हा आराखडा आहे, मी माझं एक घोषणापत्र पण दिलं होतं की मी हे करू इच्छिते. त्यामुळे विकासाबद्दल, लोकांच्या प्रश्नांबद्दल कोणीच बोलत नाही. आपले फक्त राजकीय आणि अजेंडे रेटायचे, हा जो सगळा प्रकार आहे ही जनता आता ओळखलेला आहे आणि जनता त्याला चोख उत्तर देणार आहे. त्यामुळे हे सगळं जे आहे, हा सगळा जो मोठा आकडा फुगवून फुगवून सांगतायत ते 4 जूनला सगळं कळणार आहे की काय होणार आहे ते.
जनतेला जे नागरिकांनी तुम्हाला सपोर्ट केला आहे, ज्या नागरिक मतदारांनी तुम्हाला सपोर्ट केला आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि कसे आभार?
मी मनापासून आभार मानेल की एवढ्या कमी वेळामध्ये आम्ही ज्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो आणि इतकं प्रेम लोकांनी दिलंय. म्हणजे राजकीय प्रवास हा एक वेगळा गोष्ट असतं, पण एक कॅन्डिडेट म्हणून जे स्वागत, जे प्रेम मला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजाकडून मिळालं, हा फार वेगळा एक अनुभव माझ्यासाठी राहिला होता. कारण मी एक वेगळी दिशा घेतली, बंडखोरीच केली, बंडाच्या मार्गाने आम्ही पुढे गेलो, पण लोकांमध्ये जो एक आक्रोश होता त्याला एक कुठेतरी मार्ग मिळाला की हे दोघंही नको प्रस्थापित आणि आम्हाला नवीन चेहरा हवा. ते जे रिसेप्शन होतं, तो जे प्रेम होतं ते अतिशय चांगलं होतं आणि त्याच्यामुळे आम्ही खरं तर दर दिवशी एवढे थकायचो, पण दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच ताकदीने परत उभं राहायचो. हल्ले झाले, पोस्टर पाडलं, सगळं झालं, पण आम्ही कुठे थांबलो नाही. त्यामुळे ते फक्त आणि फक्त जनतेच्या प्रेमामुळे झालं. त्यामुळे मी मायबाप जनतेला हात जोडून त्या सगळ्या गोष्टींसाठी धन्यवाद देईल. जे कोणी मतपेटीतून आमच्यापर्यंत पोहोचले त्यांचंही मनापासून आभार मानेन.